पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळ सोन्याचा देतो या ढाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जू बाळा जू जू रे जू. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जू बाळा जू जू रे जू. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळी गोरस अंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जू जू रे जू. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जू जू रे जू. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानु उठा. खारीक खोबर साखर वाटा, जू बाळा जू जू रे जू. खारीक खोबर साखर वाटा, जू बाळा जू जू रे जू. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेन वाजविली टाळी. कृष्ण जन्मला यमुना तळी, जू बाळा जू जू रे जू. कृष्ण जन्मला यमुना तळी, जू बाळा जू जू रे जू. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवाला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जू बाळा जू जू रे जू. तान्या बाळाची दृष्ट ही काढा, जू बाळा जू जू रे जू. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जू बाळा जू जू रे जू. चला यशोदा आपुल्या घरा, जू बाळा जू जू रे जू. सातव्या दिवशी सटवीचा माल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर कृष्ण ही डोल, जू बाळा जू जू रे जू. यशोदा मांडीवर कृष्ण ही डोला, जू बाळा जू जू रे जू. आठव्या दिवशी नवनीताचा फंद, तान्या बाळाने घेतला छंद. व.